दारूच्या वादातून खून. बोल्हेगाव फाट्यावर दगडाने ठेचून खून करणाऱ्या आरोपीला 12 तासात पोलिसांनी केले जेरबंद. अहिल्यानगर बोल्हेगाव फाटा येथे स्वराज ट्रॅक्टर शोरूम जवळील मोकळ्या मैदानात अश्विनी मारुती कांबळे, वय वर्ष 36, राहणार जत्राट, कर्नाटक याचा दगडाने ठेचून खून करण्यात आला होता. या प्रकरणी MIDC पोलिसांनी अवघ्या 12 तासात आरोपी भास्कर विठ्ठल देशमुख, वय वर्ष 37, राहणार वाळुंज, अहिल्यानगर याला जेरबंद केले आहे. पोलिसांनी CCTV footage तपासले आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे तपास पथकाने बीड जिल्ह्यातील वेलतुरी येथे जाऊन आरोपीला अटक केली. चौकशी दरम्यान मद्यधुंद अवस्थेत झालेल्या शिवीगाळाच्या वादातून राग आल्यानं आरोपीने दगडाने डोक्यात मारून हत्या केल्याचे कबुली दिली. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि यांच्या पथकाने केली. या घटनेची पोलिसांनी वेगवान कारवाई केल्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे.